आज देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसीच्या सभेमध्ये जाऊन असे म्हणाले की ज्यांना कुणबी सर्टिफिकेट ज्यांच्याकडे आहे त्यांनाच आरक्षण मिळणार, तर यावरती आपली भूमिका काय आहे?
हे बघा, देवेंद्र फडणवीस साहेबांनी सरकारची नीती स्पष्ट केलेली आहे की ज्यांच्या नोंदी मिळतील त्यांनाच कुणबी नोंद किंवा त्यांनाच ओबीसी आरक्षण मिळेल. जे मी आझाद मैदानावर मनोजदादांना तो कागद वाचल्यानंतर त्या मिनिटाला सांगितलं, त्यावर शिक्कामोर्तब देवेंद्रजींनी आजच्या ओबीसीच्या सभेत जाऊन केलेला आहे आणि वारंवार सगळे जज लोक सुद्धा माझ्या या भूमिकेशी सहमत झालेले आहेत. राधाकृष्ण विखे पाटील काही म्हणत असतील, त्यांच्या म्हणण्याला काही अर्थ नाही. तो जी आर जो आपल्या हातात दिला गेला आहे तो जी आर आपल्या तोंडाला पानं पुसण्याचं काम झालेलं आहे, हे आता वारंवार सिद्ध व्हायलंय आणि अजून काही काळामध्ये मराठा समाजाला लक्षात येईल. मराठा समाजाला माझी विनंती आहे, मनोजदादा जरांगे पाटलांचा त्याग मोठा आहे. ह्या त्यागाच्या पाठीमागं गावखेड्यातल्या प्रत्येक माता माऊलीचा सुद्धा त्याग आहे. त्या आंतरवालीतलं कपाळावर लाठी खाऊन घेणारे आणि स्वतःच्या घरामध्ये नंतरच्या काळात जागा देणाऱ्या त्या सगळ्या आंतरवालीकरांचाही ह्या लढ्यामधला मोठा हिस्सा आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या मराठ्यांचा हिस्सा आहे. जी जिद्द आम्ही मराठ्यांनी बांधली होती की या वेळेला मुंबईला आम्ही जाऊ आणि विजयाचा गुलाल, विजयाचा रथ घेऊन येऊ. फक्त मनोजदादांनी जर त्या काळात माझं ऐकलं असतं, माझ्या विनंतीला मान दिला असता की अजून एक दोन तास थांबा, एक दिवस थांबू आणि हे शासन गुडघ्यावर येणार आहे. ह्या शासनाला झुकवायची वेळ आली होती. आज जी देवेंद्र फडणवीस साहेबांची भाषा आहे ती भाषा आली नसती, मराठ्यांच्या ताब्यात मुंबई होती. फक्त आमच्यासारख्या कायदा करणाऱ्या आणि तळमळीनं जरांगे पाटलावर प्रेम करणाऱ्या माणसाचं पाटलांनी ऐकलं नाही. मी ह्या समाजाच्या चळवळीत आज नाही दहा वर्ष आहे, कायदा माहिती आहे, सरकारची पोझिशन माहिती आहे, I S लोकांचं लॉबीचं माहिती आहे, I P S लोकांचं माहिती आहे. मी दोन दिवस आधी सुद्धा पाटलांच्या मित्र असलेल्या सरपंचांना सांगत होतो की आपली पोझिशन एकदा पाटलांना सांगू द्या, समजून घेऊ द्या. सरकार जर आलंच तर आपली नीती काय असली पाहिजे हे सांगायचा प्रयत्न करत होतो, पण यश आलं नाही. देवा, माझी तुम्हाला मराठा समाजाला विनंती आहे, जरांगे पाटलांनाच नेता ठेवा, पण मराठा समाजाचं कुठेतरी चिंतन झालं पाहिजे, आपलं काय चुका झालेल्या आहेत, सिंहावलोकन झालं पाहिजे. आणि माझे जरांगे पाटलांना आव्हान आहे, समाजाचे चिंतन करण्यासाठी कुठेतरी त्रयस्थ ठिकाणी आता यायला आलं पाहिजे. समाजातले लोक कायम तुमच्याकडे येत आलेले आहेत, आता तुम्ही समाजाच्या एकीसाठी कुठेतरी पुण्यासारख्या ठिकाणी आलं पाहिजे. दुसऱ्याही लोकांना आता महत्व द्यायला पाहिजे, विद्वत्तेला महत्व आलं पाहिजे, कायदे जाणणाऱ्याला महत्व आलं पाहिजे, त्याग केलेला दुसऱ्याही लोकांचं महत्व असलं पाहिजे. केवळ आपल्या हेकेखोरीपणामुळं समाजाचं हसं झालं नाही पाहिजे असे वाटणारे आमच्यासारखे आणि समाजावर प्रेम करणारे, तुमच्यावर प्रेम करणारी पिढी सांगते. माझं मनोजदादालाही विनंती आहे की काही काळामध्ये आपण सगळेजण बसू, मी स्वतः इनिशिएटिव्ह घेतो, काही लोकांना आपण चिंतन करू आणि पुन्हा एकदा मराठ्यांना मुंबईवर धडक द्यावी लागणार आहे. आपल्या हातात आपल्याला फसवलंय ह्याची जाणीव आता तुम्ही सुद्धा ठेवा, समाजानं सुद्धा ठेवू, समाजाची एकी कायम ठेवत मुंबई सर करायची, आपल्या ओबीसीतलं हक्काचं आरक्षण मिळवायचं, एवढं मात्र निश्चित.